दोन हँडल कवर, दोन हँडल कवर आलेले आहेत आणि खूप छान आहेत. असे चिटकावायचे हँडलला, तर असं खूप सुंदर असा हँडल कवर आलेला आहे. आणि हा वरती फ्रीजवर टाकण्यासाठी कवर, हा पण खूप छान असा हा कवर आलेला आहे. पहा तुम्ही किती सुंदर आहे. आणि मेशोवर त्याची काही जास्त प्राईस नाही आहे, फक्त एकशे एक्केचाळीस रुपयामध्ये हे परचेस केले मी. तरी पण खूप छान व्हरायटीज असतात मेशोवरती, तुम्ही पण ऑर्डर करा आणि मागवा. एकशे एक्केचाळीस रुपयामध्ये फ्रीज कवर, दोन हँडल कवर आणि हे मॅट काचेवर टाकायचे तीन आलेले आहेत. एक, दोन आणि हे तीन, तीन कवर हँडल आलेले आहेत. खूप छान असा कलेक्शन आलेले आहे. फ्रीजचे कवर, फ्रीज कवर तीन, काचेवरती तीन मॅप मॅट आणि दोन हँडल कवर, म्हणजे खूप छान असं आलेलं आहे मेशोवरनं पार्सल केलेली ऑर्डर. तरी पण तुम्ही पण ही ऑर्डर पहा करून, खूप छान असते. आणि एकशे एक्केचाळीस म्हणजे काहीच नाही, खूपच स्वस्त आणि मस्त. मेशोवरती ऑर्डर करा आणि खरेदी करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तरी पण सबस्क्राईब करा, जुने असाल तरी पण लाईक करा. आणि सर्वांना शुभकामनाएं. धन्यवाद.